विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज बुद्धिमत्तेमध्ये कूट प्रश्न या टॉपिकवर आपण तीन प्रकारचे प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या 2025-26च्या पोलीस भरतीला 100% या प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षा आलेले असतील आणि ती सोडवत असताना तुम्हाला शॉर्टकट पद्धतीने कसे सोडवता येईल हे सांगण्याचा मी पूर्णतः प्रयत्न करत आहे. कारण की प्रत्येक पुस्तकामध्ये आपल्याला बेसिक पद्धती दिलेल्या आहेत आणि बेसिक पद्धतीचा वापर करण्याऐवजी आपण शॉर्टकट पद्धतीचा वापर सुद्धा याच्यामध्ये करू शकतो. तशी ही सगळी प्रश्न पांचट आहेत, सगळ्या तुमच्या सर्वांना जमणारी आहेत. जे अभ्यास करतात त्यांनाही सगळ्यांना प्रश्न जमतात, कारण की ही साधी सिंपल प्रश्न आहेत. आता एकदम अवघड जर प्रश्न टाकली तर ती समजत नसतात, कारण की सोप्याकडून अवघडाकडे आपल्याला जायचं असते. मग आता बघा, इथं काय सांगल्या की एका स्टँडवर काही मोटारसायकली व काही तीन चाकी रिक्षा उभ्या आहेत. त्याच्या चाकाची एकत्रित संख्या किती आहे? 45 आहे, 45 आहे. आणि हेंडलची संख्या किती आहे? 19 आहे. हेंडलची संख्या 19 आहे. तर मोटारसायकली व तीन चाकी रिक्षा अनुक्रमे किती? बघा, घोपळा कोण होते माहितीये का? त्यांनी काय विचारलं? मोटारसायकली व तीन चाकी. आणि पर्याय किती छान दिले पहा. इथं 12 7 बी दिला आणि 7 12 बी दिला. लक्षात आलं का? आता इथं नेमकं आपल्याला कळायला पाहिजे की आपला कोणता 7-12 आहे, नाही तर आपण लोकांच्या सातबाऱ्यावर सही केली तर आपला कार्यक्रम पक्क्याला लागतो. मग आता हे कळण्यासाठी तुम्हाला सिक्वेन्स माहित असणं गरजेचं असतो. मग आता हे सिक्वेन्स कळायला पाहिजे. बघा ना, उत्तर 100% या दोन्हीपैकी एक आहे, याच्यात काही शंका नाही. पण किती अवघड काम आहे शाळेला. हे काय हे दोन, एकच 12 आंधे दिलं, दुसऱ्या 7 नंतर दिलं, हे का नाही? पहिल्या 12चा आंधे दिलं, नंतर 7 आंधे दिलं. मग इथं लपडं व्हायला लागलं ना. आणि मग हे लपडं ज्याला जमलं त्याला 50,000 रुपये महिना भेटते, याच्यात काही शंका नाही. कोणतं लपडं? हे लपडं, दुसरं लपडं नाही. मग आता दादा आपल्याकडे शॉर्टकट आहे. आपण एक सूत्र गावरानी सांगितलेले, एकूण चाकाची संख्या, प्राणी असतील तर एकूण पायाची संख्या. पहा, एकूण चाकाची संख्या. आता हा प्रश्न तुमच्या पुढे आपण मांडलेला आहे, त्याच्यामुळे वर करतो आणि थोडस इथलं मिटवतो. ठीक आहे. पहा, एकूण चाकाची संख्या. ठीक आहे, आपण याच्यामध्ये एकूण चाकाची संख्या पाहू आणि त्याच्यानंतर आपण काय पाहिलं? एकूण चाकाची संख्या शॉर्टकट लिहितो हा, वजा जे काढायचं ना त्याच्या विरुद्ध संख्या घ्या. आता इथं सुरुवातीला काय सांगितलं? मोटारसायकली व तीन चाकी, बरोबर आहे. म्हणजे मोटारसायकल घेऊ नका, काय घ्या? तीन चाकी. मग तीन चाकीला किती चाका असतात रे? तीन. ते तुम्हाला प्रश्न विचारतात, काही गुराखी, काही गाई व काही गुराखी. मग आपल्याला त्यावेळेस पाय, गाईला पाय किती असतात आणि गुराख्याला दोन, हरणाला चार, कुत्र्याला शिंग किती असतात?
दोन. घोड्याला शिंग किती असतात? शिंगच नसतात. आहे का नाही? नाही तर मग कुत्र्याला दोन शिंग, घोड्याला दोन शिंग. लक्षात आलं का? पा, गुणिले किती रे? हेंडल, हेंडल, हेंडल म्हणतोय ते हेंडल. बरं, सायकली आहेत, मोटरसायकली आहेत म्हणून काय? हेंडल. प्राणी असते तर डोसके. डोसक्याची संख्या म्हणजेच हेंडलाची संख्या. गाडीला किती टायर असले तरी हेंडल एकच असतंय. माणसाला किती पाय असले तरी डोसक एकच असतंय. किती पाय असतात का? नसतात. काही म्हणू नका. पा, दोन्ही चाकातील फरक म्हणजे दोन्ही चाकातील फरक रे दादा, दोन्ही चाकातील फरक, दोन्ही चाकातील फरक. बरं, ठीक आहे. मग मला सांगा, आता इथे सूत्र मांडलं, एकूण प्राण्याची संख्या किती आहे? 45 वजा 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 तीन चाकाला तीन चाक गुणीला 19 भागीला दोन चाकी आणि तीन चाकी, तीन चाकीतून दोन चाकी वजा केली तर एक राहिला, बरोबर आहे. आणि 19 त्रिक 57, बरोबर आहे. म्हणजे 45 आणि 57. पा, ज्याच्या छेदस्थानी एक असतो म्हणजे यक्ष असतो. असला काय नसला काय, काय घेणं नाही का? नाही. प्रत्येकाच्या छेदस्थानी एक असतो असं गृहीत धरायचं असते. 57 मधून 45 गेले, राहिले किती रे दादा? किती? 12. मग 12 काय आले सांगा? 12 काय आले? मोटार सायकली. आणि मग 19 तून 12 गेले, राहिले किती? 7. म्हणजे 12 मोटार सायकली आणि 7 काय? तीन चाकी रिक्षा. हे असं उत्तर त्याचं शॉर्टकट पद्धतीने काढता येते, घपळा करायचं काम नाही. आता हे दुसरं पहा, दुसरा प्रश्न पहा. एका परीक्षा कक्षात 35 विद्यार्थ्यामागे 2 मास्तराची नेमणूक झाली. अशा एकूण 16 मास्तराची नेमणूक झाल्यास जास्तीत जास्त किती मास्तर असतील? मग बघा, 35 विद्यार्थ्यामाग किती मास्तर आले? 2. तर 16 मास्तरामाग किती विद्यार्थी? तिरपा गुणाकार करा. आपल्याला जोड्या लावता येतात की नाही? आपण कॉलेजमध्ये लय जोड्या लावलेल्या आहेत, म्हणून 35 गुणिला 16 भागीला 2. म्हणा बे एक बे, बे आठी 16. बेचाही पाढा येत नसल तर राजा बाद इकडे यायचं नाही. मग बघा, 8 पंचे 40, हातचे आले 4, 8 त्रिक 24, 24 आणि 4 म्हणजे उत्तर आलं 280 विद्यार्थी असतील. किती विद्यार्थी असतील? 280 विद्यार्थी असतील. आलं का रे बापू? ठीक आहे. आता आपण पिंजरा आणू इकडं. पहा, एका पिंजऱ्यात 12 सोडून सर्व बदक आहेत आणि 11 सोडून सर्व मोर आहेत आणि 17 सोडून सर्व पोपट आहेत. तर त्या पिंजऱ्यात तीनच प्रकारचे पक्षी आहेत. तर त्या पिंजऱ्यात एकूण पक्षी किती? मग अशा पद्धतीला असं नाही समजायचं एकूण पक्षी बरोबर यक्स, आपण म्हणतो ना यक्स, मग यक्स वजा यक्स वजा 12, एक्स वजा 11, एक्स वजा 17, मग बरोबर यक्स, यक्स यक्स तीन यक्स, तीन एक्स वजा एक्स बरोबर दोन एक्स, याची बेरीज आणि हल्ला भागाकार. असं करायचं नाही, कचकन लगेच सगळ्याची बेरीज करायची. 12 अधिक 11 अधिक 17 किती बेरीज होती आम्हाला माहित नाही म्हणावं. ठीक आहे, मग मीच करतो बापू. पाय, हे 7 आणि 1 8, 8 8 आणि 2 10, 10 शिल्लक हाताला हे झाले 4. किती प्रकारचे पक्षी आहेत? तीनच, तीनच. जेव्हा प्रकार दिलेले असतील, जेव्हा म्हणजे याचा अर्थ असा असतो एकूण चेंडूची बेरीज, एकूण चेंडूची बेरीज है का नाही, आणि भागीला काय एकूण प्रकार, एकूण प्रकार वजा एक, एकूण प्रकार वजा एक. मग एकूण प्रकार किती आहेत रे आता? 3, 3 वजा 1, म्हणून 40 भागीला 2, बे दोन्ही 4, म्हणजे किती आहे? 20. किती आहे? 20. हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.